हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आम्ही गेलो होतो घराकडं, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि आता आम्ही चाललेलो आहे, कारण वेळ खूप कमी राहिलेला आणि समीक्षा घरी होती, त्याच्यामुळं आम्हाला गणपतीला पण जायचं होतं. तर आता जाणार आहे आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर कोणत्या गणपती बाप्पाला गेलो होतो आम्ही नक्की बघा व्हिडिओमध्ये.
थांबा थांबा.
पप्पा, मम्मा प्रेझेंटेशन हे थांबले.
कोण?
बघ तिथं आतमध्ये.
हो. पनवेलचा महागणपती.
तर आम्ही आलेलो आहे पनवेलला, पनवेलच्या महागणपतीला आलेलो आहे. खूप छान असं डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकताय. भारी वाटतंय, लांबूनच दर्शन घ्यायला मज्जा येणार आहे असं वाटतंय.
गणपती बाप्पाला आलो आम्ही. काय रे वेदू? काय रे? वल्ल दिसतंय हो सगळं. मस्तपैकी दर्शन घेणार आहे आता.
तर पाऊस बाहेर पण पडून गेला होता आणि चालूच होता हळूहळू हळूहळू. त्याच्यामुळे ना सगळं असं बाहेरचं पण सगळं जे ते ओलं झालं होतं आणि आतलं जे आपण बाहेर आतमध्ये इंटर करतो ना, तर ते अर्ध्यापर्यंत सगळं ओलं झालं होतं. पण डेकोरेशन एक नंबर होतं, खूप छान वाटत होतं आतलं डेकोरेशन, म्हणजे भारीच. मला तर खूप भारी वाटत होतं, तुम्ही पण बघू शकताय. म्हणजे असंच असतं ना, लोक गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला कमी, डेकोरेशन बघायला जास्त जातात. आणि तसंच होतं कधीतरी, म्हणजे वर्षभरातून गणपती बाप्पा येतात 9-10 दिवसासाठी आणि डेकोरेशन वगैरे त्यांचं ते एकदम भारी केलेलं असतं. एवढ्या पावसात पण भारी गणपतीचं डेकोरेशन केलं आहे, बघू शकताय. झुंबर वगैरे, पडदे वगैरे, लायटिंग, ते खाली कार्पेट वगैरे खूप छान सगळं सुंदर दिसत होतं. आणि असं वाटत होतं तिथंच थांबावं आणि एकदम छान असं प्रसन्न असं वाटत होतं, लय भारी वाटत होतं. वेदांतनी व्हिडिओ काढला त्याच्यामुळे एवढं काय आलेलं नाही आहे. तर पावसामुळे लोक थोडेसे कमी होते, पण तरी पण होते. तर तुम्ही गणपती बाप्पा आत्ता बघू शकताय किती मोठा आहे. आणि ह्या गणपती बाप्पाला माझे मिस्टर सारखे म्हणजे दरवर्षी येतात, पण मला ह्या वर्षी घेऊन आलेत. मला माझ्या मागे लागले, तू चल दरवेळेस, तिथला गणपती खूप छान असतो, डेकोरेशन वगैरे खूप छान असतं. पण माझं असं असतं की एवढं लांब नको जायला, इथल्या इथं जवळच्या जवळ जाऊया आपण. पण ह्यावेळेस आम्ही आलो आहे तर खरंच खूप भारी होतं. आम्ही लाईनमध्ये आहे आता. दर्शनाची लाईन जास्त नव्हती, पण होती थोडीशी. तर आता दर्शन घेतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते.
किती सुंदर अशी मूर्ती आहे, किती छान असे गणपती बाप्पा आहेत बघू शकताय. आणि किती सुंदर सगळं डेकोरेशन वगैरे भारी वाटतंय सगळं बघूनच. आमचं दर्शन वगैरे झालं, त्यानंतर आम्ही व्हिडिओ काढले, फोटो काढले, सगळेच काढत होते व्हिडिओ फोटो, तरी कोण काय बोलत नव्हतं.
हे भारी डेकोरेशन आहे इथलं खरंच. ओ होय, प्रसाद काय होता? मी घेतलाच नाही. विदू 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 मा प्रसाद काढता.
गणपती बाप्पा आणि डेकोरेशन बघण्याच्या नादात मी प्रसाद घ्यायचंच विसरून गेले. त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला.
वा, हे कशाला नाही
आणि माझ्यासारखंच वेदांतसुद्धा त्यांनी पण प्रसाद वगैरे घेतला नव्हता, तर आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि आता आम्ही जाणार आहे, कारण आम्हाला जायचं आहे बाहेर.
गणेशाय नमः.
तर एकदम भारी
श्री सरस्वत्यै
तर किती छान असं दिसतंय बघा डेकोरेशन,
डेकोरेशन वगैरे खूप छान आहे,
नमः.
एकदम मोठंच्या मोठं सगळं मैदान
श्री वेदपुरुषाय नमः.
मस्त
असल्यासारखं आहे मोठं
श्री
वाटतंय.
आणि डेकोरेशन पण भारी आहे सगळं.
गुरुचरणकमलेभ्यो नमः.
एवढे
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरि ओम.
माझं तिथं बसलेलं काढते का?
नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव सर्वं
या ओले झाले सगळं. आतपर्यंत
हो, किती पाणी.
आतपर्यंत पाणी गेले. भारी वाटलं. दर्शन घेतले छान. वेदू छान वाटलं ना दर्शन घेतलं.
तर बाहेर पण आल्यानंतर थोडासा थोडासा पाऊस यायला लागलेला आणि खाली सगळं चिकचिक चिकचिक होतं.
हा
त्यानंतर आम्ही तिथं पण व्हिडिओ काढले, त्यानंतर फोटो काढले आणि नंतर आम्ही गेलो काहीतरी कुठलं तरी जवळच्याच हॉटेलमध्ये.
लाईटली नाश्ता करण्यासाठी आलोय का हॉटेलमध्ये पनवेलमध्ये. तर डोनट्स काहीतरी घ्यायचं आणि
तर माझा जेवायचा टाईम झाला होता, पण मिस्टरांनी मला स्नॅक्स वगैरे दिलेले आहे इथं. तर आम्ही घेतली शेवपुरी. तर तिघांनी वेगवेगळं घ्यायचं ठरवलेलं, कारण इथं जी मिळती कचोरी, राजपुरी कचोरी जी आहे तर ती खूप छान असते असं मिस्टर म्हटले, तर तू खाऊन बघ. तर म्हटलं ठीक आहे. तर 3 वेगवेगळ्या डिशेस घेतल्या. वेदांनी शेवपुरी घेतली, त्यानंतर मिस्टरांनी पाणीपुरी घेतली आणि मी राजपुरी कचोरी घेतली. तर खूप छान टेस्ट होती ह्याची पण. तर कोथिंबीर वडी जी आहे ती वेगळीच होती, ती पण छान होती टेस्टला वगैरे. आता आम्ही नाश्ता वगैरे करतो इथं थोडासा लाईटली. तर ही आहे बघा राजकोट कचोरी, मस्त आहे, खूप टेस्टी लागली मला आणि पहिल्यांदाच मी अशी कचोरी खाल्ली होती. खूप दिसताना खूप छान दिसते आणि टेस्ट पण खूप सुंदर होती. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका कमेंट करून. तर चला बाय.